यशवंतरावांनी महाराष्ट्राला सुसंस्कृत पण दिलं. मुख्यमंत्री या शब्दाच्या आवाक्यापेक्षा त्यांचा आवाका कितीतरी पट मोठा होता. वैचारिकदृष्ट्या होता, सामाजिकदृष्ट्या होता, शैक्षणिकदृष्ट्या होता. त्या शिबिरामध्ये यशवंतरावांनी पहिला मंत्र दिला की मला कृषी औद्योगिक क्रांती करायची आहे. तर ग्रामीण भागात मला उद्योग न्यायचे, मला शेतकऱ्याच्या शेतात ट्रॅक्टर बघायचा आहे आणि मला शेतकऱ्याच्या दारात फटफटी बघायची. या महाराष्ट्र पहिला असा आहे की ज्या महाराष्ट्रानं डोक्यावरून मैला वाहून न्यायला बंदी केली पाहिजे. त्याला यशवंतरावांच्या भाषेत असं यशवंतरावांनी सांगितलं की माणसांची घाण माणसांनी वाहून न्यायची नाही. त्यात यशवंतरावांची वैचारिक उंची किती मोठी होती तर तिथं लक्ष्मण शास्त्री जोशी यांची निवड केली आणि शास्त्रीजीने अध्यक्ष झाल्यापासून विश्वकोशाचे पंधरा खंड तयार केले. वाईला प्राज्ञ पाठशाळा जर तुम्ही बघितली तर महाराष्ट्राचं एक केवढं मोठं वैचारिक धन आहे याची कल्पना येईल.
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
तसं आता मला तुम्ही आठवायलाच लावलेलं आहे. पहिली भेट मी नेमकी तो दिवस आणि पण साधारणतः एकोणीसशे साठ साली एक मेला महाराष्ट्र राज्याचे ते मुख्यमंत्री झाल्यानंतर पत्रकारांची पहिली परिषद झाली होती. त्या परीक्षेला मला काही जाता नाही आलं. मी मराठामध्ये होतो, पण आमचा सिनियर माणूस होता. त्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो किंवा आमचा सिनियर माणूस आलेला होता, मला वाटतं दादा देशपांडे म्हणून, जे वसंत देशपांडे म्हणून आहेत, ते नभोवाणीत होते नंतर, ते त्यावेळी उपस्थित होते असं मला आठवत आहे. नंतर मी त्यांना भेटायला गेलो सह्याद्रीवर. त्यांच्या डोंगरे नावाचे पी ए होते. त्यांना म्हटलं मला काही पत्रकार परिषदेला जाता नाही आलं, मी एकोणीस वर्षाचा होतो, वीस वर्षाचा, तर मला साहेबांना नमस्कार करायचं, भेटायचं. तर पाच मिनटं बसले, लगेच ते बाहेर आले आणि पाच मिनटं भेटलो मी त्यांना. तर त्याने इतक्या आपुलकीने चौकशी केली आणि मला त्याने एकाच शब्दात सांगितलं, जास्तीत जास्त वाचा, वाचन वाढवा. आणि ते एक वाक्य बोलले की मी वाचून विचार करतो आणि विचार करून वाचतो. हे त्यांचं वाक्य माझ्या असं काही भिनलं डोक्यात. आणि त्या दिवसापासून वाचन हे मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात एवढं जर बसलेलं आहे तर आपला खरा मित्र वाचक वाचन आहे. तो यशवंतरावांनी मला दिलेला संदेश आहे असं मी मानतो. गेल्या पासष्ट वर्षामध्ये मी जो काय आज आहे बरा वाईट, तो यशवंतरावांपासून ती सुरुवात झालेली आहे. इकडे मी आचार्य अत्रेंच्या सोबत दहा वर्ष होतो. ते एक आचार्य अत्रे एक विद्यापीठ होतं, म्हणजे ते साहित्याचं विद्यापीठ होतं, लढ्याचं विद्यापीठ होतं, आंदोलनाचं विद्यापीठ होतं, वक्ते म्हणून होते, कवी होते, पत्रकार होते, साहित्यिक होते. पण राजकारणामध्ये मला असं विचाराल तर या महाराष्ट्रात नव्हे तर देशाचं विद्यापीठ कोणतं होतं? पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर देशाचं दुसरं राजकीय विद्यापीठ हे यशवंतराव चव्हाण आहे असं मी मानतो. कारण विद्यापीठात विद्या शब्द आहे. देशाला किंवा राज्याला सुसंस्कृत धोरण कसं असावं आणि लोकाभिमुख धोरण कसं असावं याचा वस्तुपाठ देणारं नेतृत्व म्हणून यशवंतरावांकडे पाहतो आपण. यशवंतराव अगोदर मंत्री नव्हते असं नाही, होते मंत्री. ते मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते तेव्हा ते मंत्री होतेच. मोरारजींची कारकीर्द मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राने पाहिलेली आहे. पण एक मुख्यमंत्री त्याच्या कारकिर्दीत बदनाम होतो आणि एक मुख्यमंत्री त्याच्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देशाचा संरक्षण मंत्री म्हणून जातो. हा फरक मला असं वाटतं की वाचनाचा आहे, सुसंस्कृतपणाचा आहे. यशवंतरावांनी महाराष्ट्राला काय दिलं? मी विकासाच्या किंवा भौतिक जो काही विकास आज महाराष्ट्रात त्याची चर्चा करण्यापूर्वी यशवंतरावांनी महाराष्ट्राला सुसंस्कृतपण दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणाचा वारसा सरकार म्हणून, सत्तेवर बसलेला नेता म्हणून किती व्यवस्थित सांभाळता येतो ते यशवंतरावांनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे यशवंतराव हे मुख्यमंत्री हा शब्द त्यांच्या पुढे खूप लहान आहे असं मी मानतो. मुख्यमंत्री या शब्दाच्या आवाक्यापेक्षा त्यांचा आवाका कितीतरी पट मोठा होता. वैचारिकदृष्ट्या होता, सामाजिकदृष्ट्या होता, शैक्षणिकदृष्ट्या होता. याचे निकष काय? तर मी असं मानतो यशवंतरावांच्याकडे पाहताना की त्यांना एक जी दृष्टी होती व्यापक, हित कसं आहे, समाजाचं हित कशात आहे. तर साठ साली महाराष्ट्र राज्य झालं, झाल्यानंतर यशवंतरावांची त्यानंतरची कारकीर्द किती आहे? एक मे साठ ते बावीस तेवीस नोव्हेंबर बासष्ट, म्हणजे ते सहा महिने सात महिने साठ सालचे, एकसष्टचे बारा महिने, म्हणजे बारा पाच सतरा महिने, आणि हे आठ दहा महिने, आठ दहा महिने तर सत्तावीस महिने यशवंतराव महाराष्ट्रात मुख्यमंत्री होते. त्या सत्तावीस महिन्यामध्ये यशवंतरावांनी मुख्यमंत्री म्हणून पहिला निर्णय केला. महाबळेश्वरचं शिबिर तुम्हाला तरुण मंडळींना आठवणार नाही, माहीत असणार. एकसष्ट साली ऑक्टोबर महिन्यात महाबळेश्वरला शिबिर झालं काँग्रेसचं. त्या शिबिरामध्ये यशवंतरावांनी पहिला मंत्र दिला की मला कृषी औद्योगिक क्रांती करायची. म्हणजे काय करायचं तर ग्रामीण भागात मला उद्योग न्यायचे, मला शेतकऱ्याच्या शेतात ट्रॅक्टर बघायचा आहे आणि मला शेतकऱ्याच्या दारात फटफटी बघायची. आता तुम्ही ज्याला बाईक म्हणता त्यावेळी त्याला फटफटी म्हणायची. आणि यशवंतरावांनी सांगितलं की ग्रामीण भागातला माणूस पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला पाहिजे आणि एक दिवस तो राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. हे महाबळेश्वरच्या शिबिरात एकसष्ट साली जे शिबिर कव्हर करण्याची संधी मला मिळालेली आहे, म्हणजे तीन दिवसात राजकीय कार्यकर्ता कसा तयार होतो त्याचं ते उदाहरण, ते शिबिर म्हणजे एक मोठं उदाहरण आहे. राजकीय जाण ज्याला म्हणतात, राजकीय विचार, हेतू आणि अंमलबजावणी अशा सर्वांचं एक सुंदर चित्रण यशवंतरावांनी त्यांच्या भाषणात मांडलं. आणि नुसतं भाषण करणारे खूप असतात, ताबडतोब त्यांनी वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद निर्मितीसाठी एक समिती नेमली. त्यावेळी ते महसूल मंत्री होते, नंतर जे पुढे मुख्यमंत्री झाले, सव्वा अकरा वर्षे राहिले मुख्यमंत्री, त्या वसंतराव नाईकांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद निर्मिती समिती नेमली आणि त्या समितीनं तीनशे पानाचा अहवाल सादर केला. आणि किती महिन्यात दिला? तीन महिन्यात. आणि या देशामध्ये पहिल्या प्रथम तेरा मार्च एकोणीसशे बासष्टला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष महाराष्ट्रात खुर्चीत बसला. समिती नेमली कधी? एकसष्ट साली. अहवाल आला तीन महिन्यात आणि तेरा मार्चला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष खुर्चीत यशवंतरावांनी बसवला. सोच ज्याला म्हणतात, विचार. आणि बसवताना त्याने आणखीन एक नियम घातला की मला एक अध्यक्ष दलित समाजाचा व्हायलाच पाहिजे आणि एक अध्यक्ष ब्राह्मण समाजाचा असला पाहिजे. म्हणून त्यावेळच्या कोलाबा जिल्ह्याचे अध्यक्ष केशवराव लिमये काँग्रेसचे ब्राह्मण समाजाचे झाले, पण दलित समाजाचा अध्यक्ष निवडून कोणी आला नव्हता सदस्य. म्हणून भाऊसाहेब चव्हाणांना पुण्याचं महापौर केलं ते. आणि बासष्टची निवडणूक लागली, त्या निवडणुकीमध्ये मेहतर समाजाचा त्रिकमदास मेमजादे याला पुण्यामधून भवानीपेठमधून तिकीट देऊन यशवंतरावांनी आमदार केलं. सोच, विचारशक्ती काय माणसाची असू शकते. एक जिल्हा परिषद निर्मिती. दुसरं त्यांनी आग्रह असा धरला की उद्योग हा खेड्यात गेला पाहिजे. पुणे मुंबईच्या भोवती सगळे उद्योग आहेत, मग उद्योगाकरता नोकरी शोधायला मुलं कुठे येतात? मुंबई पुण्यात. मला प्रवाह उलटा करायचा आणि म्हणून M I D C, Maharashtra Industrial Development Corporation याची निर्मिती यशवंतरावांनी बासष्ट साली केलेली आहे. आणि आज महाराष्ट्रात तीन हजार नऊशे एम I D सीमध्ये इंडस्ट्रीत आहेत आणि त्यात सात लाख लोकांना रोजगार मिळालेला आहे. मग धाटाव असेल, बुटीबोरी असेल, कुरकुंभ असेल, इस्लामपूरची एम I D C असेल, अशा असंख्य ठिकाणी ग्रामीण भागात उद्योग यशवंतरावांच्या त्या प्रेरणेतून, त्या निर्णयातून गेलेले आहेत. त्यामुळे एकीकडे शेती, दुसरीकडे उद्योग, तिसरीकडे सामाजिक कार्यकर्त्याला ग्रामीण भागातून पंचायत समितीचा कारभार करायला, जिल्हा परिषद कारभार करायला. आणखीन एक फरक मोठा असा आहे की आपण बासष्ट साली जिल्हा परिषद स्थापन केली. आपल्यापूर्वी एक वर्ष आधी गुजरातमध्ये जिल्हा परिषद स्थापन झाली होती, पण तिथे जिल्हा परिषद अध्यक्ष कलेक्टर होता. यशवंतरावांनी सांगितलं आपल्याला हे मान्य नाही, इथं लोकांनी निवडून दिल्याच अध्यक्ष झाला पाहिजे. मग जिल्हा परिषद निर्मितीचा अध्यक्ष तो लोकांमधून आलेला झाला. आणि त्यांनी स्वप्न असं पाहिलं होतं की पंचायत समितीचा सभापती जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायला पाहिजे, जिल्हा परिषद अध्यक्ष महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. आणि दोन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असे आहेत की जे पंचायत समितीचे सभापती होते, जिल्हा परिषद अध्यक्ष होते आणि पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यात पहिले सुधाकरराव नाईक आणि दुसरे विलासराव देशमुख. पन्नास वर्षापूर्वी त्यांनी सांगितलेले शब्द होते ते. तिसरं मला त्यांचं पुरोगामी पण यात जाणवते की राज्याचे प्रश्न सोडवताना वैचारिक भूमिका तुमची कशी असली पाहिजे. आज तुम्हाला तरुण मुलांना कल्पना येणार नाही, पण त्यावेळी महाराष्ट्राच्या घराघरामध्ये टोपली संडास होते. म्हणजे शौचकूप जे होते, ज्याला तुम्ही आज टॉयलेट म्हणता, ते टोपलीचे संडास होत आहेत. आणि ती घाण मेहतर समाजाचे, त्या काळातले भंगी समाजाचे लोक हे डोक्यावर वाहून न्यायचे. आज सांगितलं तर अंगावर काटा येईल, लोकांना खरं सुद्धा वाटणार. मधुकरराव चौधरी नगरविकास खात्याचे उपमंत्री होते. यशवंतरावांनी त्यांना बोलवलं आणि सांगितलं, अरे बाबा तू धनाजी नानांचा मुलगा आहेस, धनाजी नाना चौधरी, आपल्याला महाराष्ट्र विधानसभेमध्ये असं विधेयक आणायचं आहे की जे सामाजिक विधेयक असलं पाहिजे, तर तू काय विचार करतोयस? ते म्हणाले मी विचार करून सांगतो उद्या. दुसऱ्या दिवशी आले, भेटले आणि मग त्याने असं सुचवलं की आपण असं करूया काम की डोक्यावरून महिला वाहून न्यायला बंदी. यशवंतराव म्हणाले माझ्या मनातलं तुम्ही बोलला.
आणि या महाराष्ट्र पहिला असा आहे की ज्या महाराष्ट्रानं डोक्यावरून मैला वाहून न्यायला बंदी केली पाहिजे. आणि त्याला यशवंतरावांच्या भाषेत असं यशवंतरावांनी सांगितलं की माणसांची घाण माणसांनी वाहून न्यायची नाही. मग करायचं काय? तर तुम्हाला आठवत नसेल, आता ट्रॉल्या आणल्या लोखंडाच्या आणि त्यात लोखंडाची पिंप आणि ती ट्रॉली वाहून न्यायची, ढकलत न्यायची, डोक्यावर मैला वाहून न्यायचा नाही. त्यावेळी एकशे अठ्ठावीस नगर परिषदा होत्या. मग आता हे सगळं करायचं तर याचा खर्च किती येईल? त्यावेळी अठ्ठावीस कोटी रुपये खर्च अपेक्षित होता. ही गोष्ट पन्नास साठ वर्षापूर्वीची मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आजचे अठ्ठावीसशे कोटी. अर्थ खात्याचे सचिव पेमास्टर होते, त्यांना त्यांनी बोलवलं आणि सांगितलं. त्यांनी सांगितलं, बा बहुत बडा खर्च आएगा. यशवंतराव म्हणाले कितना? तो अठ्ठावीसशे अठ्ठावीस कोटी. यशवंतराव म्हणाले ऐंशी दोनशे ऐंशी कोटी आला तरी चालेल, मला हे करायचं. आणि महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की आपण डोक्यावरून मैला वाहून न्यायला बंदी केली आणि त्याच समाजाला सर्वसामान्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. आणि त्याच समाजाचा माणूस भवानी पेठेतून पुण्यातून बासष्ट साली आणि सदुसष्ट साली एकदा नव्हे दोनदा निवडून आणला यशवंतरावांनी. यशवंतरावांचं मोठेपण, त्यामुळे मी मुख्यमंत्री या शब्दात तोलत नाही. वागण्यामध्ये जो एक सुसंस्कृतपणा, आता शंकरराव मोहिते पाटील शेका पक्षात होते, आता विजयसिंह मोहिते पाटील जे आहेत त्यांचे वडील भाऊसाहेब थोरात कम्युनिस्ट पक्षात होते, तिसरे यशवंतराव मोहिते किसान सभेमध्ये होते कराडचे. यशवंतरावांनी संकोच केला नाही की ही उद्याचा महाराष्ट्र घडवण्यात पुढाकार घेणारी नेते मंडळी आहेत तर त्यांनी काँग्रेसमध्ये यावं. आता संयुक्त महाराष्ट्राचा लढा संपलेला आहे, महाराष्ट्र राज्य निर्माण झालेलं आहे, मग ज्याला वैचारिक दृष्टी आहे त्यांनी एकत्र येऊन हा महाराष्ट्राची बांधणी ज्याला म्हणतात, गावपासून जी बांधणी करायची आहे ती बांधणी करण्यात पुढाकार घेण्याकरता या मंडळींचं मला सहकार्य हवं आहे. आता पक्ष फुटल्याची आपण चर्चा करतो, ते यशवंतराव म्हणाले पक्ष फोडायची गोष्ट नाही आहे, हे वैचारिक राजकारणाची बेरीज आहे. त्यांनी शंकरराव मोहिते पाटलांना आणलं, त्यांनी भाऊसाहेब थोरातांना आणलं, त्यांनी यशवंतराव मोहितेंना आणलं आणि ही तिन्ही चारी पाचही माणसं जी आहेत त्या दत्ता देशमुख आले नाहीत संगमनेरचे, उद्धवराव पाटील उस्मानाबादचे ते आले नाहीत. ते म्हणाले आम्ही आमचा डाव्या पक्षाचे राजकारण करणार आहे. यशवंतराव म्हणाले मी तुमच्या मताचा, भावनेचा आणि भूमिकेचा आदर करतो. आणि यशवंतरावांनी उद्धवराव पाटलांचा सत्कार केला आणि तुमच्या संभाजीनगरला म्हणजे त्यावेळच्या औरंगाबादमध्येच केला आणि देवगिरी महाविद्यालयातच केला. मला वैचारिकदृष्ट्या यशवंतराव मोठे यामुळे वाटतात की त्यांना कुठे पळवा पळवापळवी करावी लागली नाही. हे करत असताना यशवंतरावची आणखी एक मोठी जमेची बाजू कोणती असेल अडीच वर्षाच्या राजकारणातली, म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या काळात राज्य करताना शेतीचा विकास करायचा, उद्योग निर्माण करायचे, रोजगार द्यायचे, हे तर राजकीय भाग झाले. पण साहित्य संस्कृती हा महाराष्ट्राचा एक प्राण आहे. त्यात यशवंतरावांची वैचारिक उंची किती मोठी होती. त्यांनी याच दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये साहित्य संस्कृती मंडळ निर्माण केलं आणि त्याच्या अध्यक्षपदी त्यांनी तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांची निवड केली. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री म्हणजे बावीसाव्या वर्षी ज्यांना काशीमध्ये तर्कतीर्थ पदवी मिळाली होती, बावीसाव्या वर्षी तर्कतीर्थ पदवी हे दहा वेद वेदांचं अध्ययन झालेल्या परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर दिली जाते, त्याला तर्कतीर्थ म्हणतात. आणि हे तर्कतीर्थ असे होते की ज्यांनी आता जाहीरपणे सांगितलं होतं की सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद या तीन वेदांमध्ये हिंदू धर्मात जातीयता हा शब्द कुठे आहे मला दाखवून द्या, जातीभेद हा शब्द कुठे आहे मला दाखवून द्या, विधवांचा पुनर्विवाह करायचा नाही हे कुठे लिहिले दाखवून द्या. आणि त्या शास्त्रीजींनी शंभर विधवांचे पुनर्विवाहाचं पौरोहित्य केलं. आता राज्याच्या मुख्यमंत्र्याला आपण जे साहित्य संस्कृती मंडळ निर्माण करतोय त्याचा उद्देश पूर्णपणे जाणवलेला होता. अशा जागेवर कोणाला बसवायचं, म्हणून त्यांनी लक्ष्मण शास्त्री जोशींची निवड केली. माणसं हेरता आली पाहिजेत तुम्हाला. माझ्या राजकीय फायद्याकरता अमुक माणूस मला उपयोगी आहे म्हणून मी त्याला मंत्री करतो अशी भूमिका न घेता महाराष्ट्राच्या हिताच्या जपवणुकीसाठी आणि महाराष्ट्राला उद्या समृद्ध करण्यासाठी कोणाचा उपयोग आहे. त्यावेळी साहित्य संस्कृती मंडळाच्या अध्यक्षाला मंत्रिपदाचा दर्जा नव्हता.
काही आर्थिक लाभ नव्हता, मरमर करण्याचं काम होतं. शास्त्रीजींसारखा माणूस शोधून काढणं ही शास्त्रीजींच्या पेक्षा अधिक मोठी गोष्ट आहे असं मी मानतो, की हा माणूस इथे योग्य आहे. तुम्हाला कोणाला कोणतं काम द्यायचं हे समजलं पाहिजे. शास्त्रीजींनी स्पष्ट सांगितलं की नाही, मी काही करायला तयार नाही. का म्हणाले? ते म्हणाले तुम्ही दर पाच मिनिटांनी मला सांगणार असं करा तसं करा. यशवंतराव म्हणाले शास्त्रीजी माझा तुम्हाला एकही फोन येणार नाही, एकाच दिवशी येईल फोन, तुमच्या वाढदिवशी अभिनंदन करायला. आणि शास्त्रीजीने अध्यक्ष झाल्यापासून विश्वकोशाचे पंधरा खंड तयार केले. वाईला प्राज्ञ पाठशाळा जर तुम्ही बघितली तर महाराष्ट्राचं एक केवढं मोठं वैचारिक धन आहे याची कल्पना येईल. यशवंतरावांनी कशी माणसं शोधून काढली होती, कशी माणसं जपली होती, कशी माणसं निवडली होती. तर यशवंतराव मोहितेंना त्यांनी काँग्रेसमध्ये घेतलं. यशवंतराव मोहिते बावन्न सालापासून, म्हणजे यशवंतराव ज्यावेळी विधान परिषदेत होते त्यावेळी यशवंतराव मोहिते बावन्न साली होते. दादा बावन्न साली निवडून आले होते, वसंतदादा, तेव्हा यशवंतराव मोहिते विरोधी बाकावर होते, सत्ताधारी बाकावर नव्हते. पण यशवंतराव चव्हाण त्यांची भाषणं ऐकत होते, म्हणून त्यांना म्हणाले अरे तू काँग्रेसमध्ये ये. आणि यशवंतराव मोहितेंना काँग्रेसमध्ये आलं. Satara जिल्ह्यातली ही सगळी माणसांचा अभ्यास जर तुम्ही केला तर यशवंतराव साताऱ्यातले, दादा साताऱ्यातले, Sangli नंतर झाला, वसंतदादा साताऱ्यातले, राजाराम बापू साताऱ्यातले, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री साताऱ्यातले, यशवंतराव मोहिते साताऱ्यातले. तीस एप्रिल एकोणीसशे साठ संध्याकाळी सहा वाजता त्या सभेमध्ये भाषण करताना यशवंतरावांनी जाहीरपणे असं सांगितलं होतं की पंडितजी